veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
कोलकाता येथे ड्युटीवर असलेल्या महिला डॉक्टरचा क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आल्याचा निषेध नोंदवून शनिवारी इंडियन मेडिकल असोसिएशन, निमा, NIMA तसेच धामणगाव मेडिकल असोसिएशनतर्फे इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अशोक भैया यांच्या नेतृत्वात doctor Prakash Rathi, doctor Ashok Sankalecha, doctor Asit Pasari, doctor Bharat Paliwal, doctor Akash Yende, doctor Sagar Rao, doctor Amit Gulhane, doctor Borge, doctor Tokse, doctor Gupta, doctor Pawan Sharma, doctor Rajesh Watane यांनी संयुक्तपणे ठाणेदार ताथोड यांना निवेदन दिलंय. डॉक्टर हा समाजातील सेवा करणारा प्रमुख घटक आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता तो रुग्णांची सेवा करतो. परंतु अशा डॉक्टरांना नेहमीच शारीरिक, मानसिक त्रास सहन करावा लागतो. अनेक वेळा अन्याय, अत्याचार डॉक्टरांवर होतात. डॉक्टरांच्या हॉस्पिटलची तोडफोड देखील केली जाते. त्यामुळे डॉक्टरांची सुरक्षा आणि प्रतिष्ठा कायम राहावी, अशी मागणी सुद्धा यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अशोक भैया यांनी केली आहे. डॉक्टरांनी दिलेल्या निवेदनात नमूद केलं आहे की कोलकाता येथे एका तरुण पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या विद्यार्थिनीचा ड्युटीवर असताना क्रूरपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. या गुन्ह्याच्या तपासात कॉलेज प्रशासन आणि पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. पोलीस आणि प्रशासन प्रामाणिकपणे तपास सुरू ठेवण्यास अयशस्वी ठरले आहेत. महाविद्यालय प्रशासन व पोलीस यांच्या संघटनेचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न होत असल्याचं कोलकाता उच्च न्यायालयानं राज्य पोलिसांना आदेश देऊन या प्रकरणाची जबाबदारी सीबीआयला हस्तांतरित करण्याचा आदेश दिले आहेत. तसेच 15 ऑगस्टला याच आरजी कार मेडिकल कॉलेजवर मोर्चा काढून एका जमावानं तोडफोड केली आणि आंदोलन करणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांवर हल्ला केला. तसेच जमावानं जागेचीही तोडफोड करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.